की हे जे आम्ही जे आज केलंय आमच्या समजा कुठं का होईना हे झालंय तर हे आज चांगल्यासाठी झालं.
सध्या तुम्ही पाहताय उदय न्यूज आणि उदय न्यूजच्या माध्यमातून आपण केकरजवळ्यामध्ये आहोत. केकरजवळ्यामध्ये या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत. पाठीमागे जर बघितलं तर छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आहे आणि तो पुतळा गावात बसवण्यात आलेला आहे आणि तो नेमका कुणी बसवला आहे या संदर्भात आपण महिलांशी संवाद साधूया. आणि सध्या काय सांगणार आहे, तुमचं नाव आणि इथं बसण्याचं कारण काय?
माझं आशामती दत्तराव नवले, केकरजवळा राहणार.
हां,
<clears throat> मी एक माझं एक म्हणणं आहे की हे जे आम्ही जे आज केलंय आमच्या समजा कुठं का होईना हे झालंय तर हे आज चांगल्यासाठी झालंय. मुलं कुठं दारू पिऊन पडतेत किंवा कुठं जातेत त्याच्याऐवजी हे काहीतरी उद्योग इथं हे चांगलं त्यांच्या त्यांच्या यानं मार्गाला लागतील किंवा त्यांचे उत्सव काहीतरी त्यांच्या मनात आहे ते तसे बनतील.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाठीमागे दिसतोय. प्रशासन सांगतंय, पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात इथं उभं आहे. त्यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की इथं लीगल परमिशन काढली नाही, पण हा पुतळा बसवलाय. नेमका पुतळा कुणी बसवलाय?
हे काही माहिती नाही, फक्त आणलाय हे आम्ही जाऊ देणार नाही.
म्हणजे इथं पुतळा आहे तर आता जाऊ देणार नाही.
आम्ही आम्ही जाऊ देणार नाहीत. आमचं सगळं गावकऱ्याचं आमचं एवढं म्हणणं आहे की आम्ही जे हे झालंय तर हे चांगल्यासाठी आहे, आम्ही हे हलू देणार नाहीत. आमचं एवढंच म्हणणं आहे.
एकीकडे जर बघितलं तर महिलांचं म्हणणं आहे की हा पुतळा या ठिकाणी उभा आहे, आलाय, तर हा पुतळा आम्ही आता जाऊ देणार नाही या ठिकाणी त्या सांगतायत. म्हणजे जर बघितलं सद सध्याचं जर बघितलं सहा साडेसहा वाजण्याचा टाईम आहे आणि आत्ताचं जर बघितलं स्वयंपाकाची घरातली वेळ आहे, पण या महिला या ठिकाणी येऊन इथं बसल्यात. सांगणार आहेत आता पहिल्यांदा तुम्ही आलात या ठिकाणी, छत्रपती शिवरायांचे पूजनसुद्धा तुम्ही केलं, तर काय भावना आहेत, काय बोलणार आहेत?
आमची भावना काहीच नाही. आमच्या आमच्या नशिबानं आमचा राजा आमच्या इथं आला, ह्यातच आम्ही खूप सु सुख मानतो. आम्हाला आमचा राजा उचलू द्यायचा नाही.
या ठिकाणी जर बघितलं तर हा पुतळा नेमका कुणी बसवलाय, काही असं याचं?
नाही नाही, त्याचं आम्हाला माहीतच नाही कोणी बसवला. ज्यानं बसवला त्यानं चांगलंच केलं. आम्हाला माहीत नाही कोणी बसवला तर.
पुतळा कुणी बसवलाय हे आम्हाला माहिती नाही, हे गावकऱ्यांचं म्हणणं आहे, पण हा पुतळा इथून जाऊ देणार नाहीत असंही त्या ठिकाणी बोलतायत. ताई काय सांगणार आहेत तुम्ही?
कारण शिवराय हे अखंड महाराष्ट्राचं दैवत आहेत आणि त्यांचा अपमान झालेला आम्ही सहन करणार नाहीत. एकदा का त्यांना त्यावर चढवलं तर आम्ही त्यांना खाली उतरू देणार नाहीत, कारण हा आमच्या राजांचा अपमान आहे. एवढंच सांगायचं.
छत्रपती शिवरायांचा हा पुतळा बसवलाय तर पुतळा आम्ही उतरू देणार नाहीत या भावना या ठिकाणी पुन्हा व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी मी तुम्हाला दाखवेल की अनेक महिला आहेत या ठिकाणी बसलेल्या आहेत, ज्यांच्या ज्या या भावना या ठिकाणी जनमत जे आहे ते म्हणतायत की आम्ही ह्या पुतळा या ठिकाणी उचलू देणार नाहीत. हे सगळ्या भावना व्यक्त होतानाची आपण या ठिकाणी पाहतोय.
त्यानं आपल्यामुळं किती कष्ट खाल्ली आणि आता त्याला खाली उतरायचं.
रेकॉर्ड झालं नव्हतं आपलं पहिलं, पुन्हा परत
नाही नाही, शिवरायामुळे किती केलेले आहे
कारण छत्रपती शिवराय हे दैवत आहेत, या ठिकाणी भावना व्यक्त होत आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही देव मानतो असंही या ठिकाणी आजीसुद्धा बोलल्यात. काय
आपल्यामुळेच केले ना ते सगळ्या राज्यामुळं, राज्य शिवराज्यानं कशामुळं केलं शिवराज्यानं? जीवांशी गेला पण आपल्याला करून ठेवलं ना, काय केलं मग? आपल्यामुळेच केलं ना राज्य रडविलं. हां, शिवाजी महाराज म्हणून आपण आहेत, नाही तर ते नसते तर आपण नसतो. हां, ते ना किती लढाई केली, किती काय केलं, तुमच्यामुळं बी केलं ना, आमच्यामुळंच नाही, सर्व सर्वतामुळे केलंय ना. तसं करायचं नाही, तुम्ही उतरायचं नाही खाली, त्याला काहीच करू द्यायचं नाही.
पण एकीकडे प्रशासन तर सांगतंय आम्ही उतरणार आहेत,
नाही नाही उतरूच देत नाहीत आम्ही. तुम्ही कसं उतरतात उतरा, आम्ही जीव द्यायला तयार आहे तरी उतरीत नाहीत. काय म्हणणं आहे तुमचं? उतरा, कसे उतरितात या मोरी. हां, महिलाला मारतात का काय मग उतरून? नाही, आम्ही धक्का लावित नाहीत, ला लावू देत नाहीत, त्याला हात बी लावू देत नाहीत.
या ठिकाणी पुतळ्याला हात सुद्धा लावू दिला जाणार नाही. काय सांगणार आहेत तुम्ही, हा पुतळा कोणी बसवलाय?
आम्हाला काहीच ते माहिती नाही, फक्त आलाय आम्ही त्याचं संरक्षण करणार आहेत. आमच्याच्याने जे आम्ही असं रात्रभर बी इथं मुलं बाळं घेऊन जरी थांबलो तरी आम्ही इथं रात्रभर थांबणार आहेत. उपाशी आठ दिवस इथं बसणार आहेत, पण आम्ही त्याला खाली घेऊ देणार नाहीत आणि इथून जाऊ देणार नाहीत. जे काय होईल ते होईल.
जे काही होईल ते होईल याच ठिकाणी भावना आहेत. आणि ताई काय नाव, या पुढे आहे एकदा पाठीमागून एक आवाज आपल्या कानावरती पडतोय, त्याही या ठिकाणी उठ बाळा इथे.
दैवशाला लाडाने.
काय सांगणार आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा?
छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा आम्ही कसाच उतरू देणार नाही. आम्ही आठ दिवस लेकरं घेऊन इथं बसणार आहेत, पण उतरू देणार नाही. आमच्या गावाची काय शान राहणार आहे शिवाजी महाराजचा पुतळा उचलल्यास? हा, काहीतरी त्याला पाहिजे ना हिंमत.
उतरू द्या,
गावाल्या लोकांची, आमची बायाची हिंमत ही इथं राहण्याची. लेकरं बाळ घेऊन आम्ही राहणार आहेत. पोलीस लोकांनी आम्हाला मारलं हाणलं तरी आम्ही जाणार नाही.
काहीच करीत
बरं, हा पुतळा नेमका कुणी बसवलाय आता? कारण तुम्ही सगळ्याच आता तुम्ही सगळ्याच या ठिकाणी म्हणताय की
बसवलेलं आम्हाला काहीच माहिती नाही. आम्हाला फक्त आता गावात माहिती झाली की पुतळा जाग्या बसला आणि पोलीस लोक आले तर उठून न्यायले, त्याच्यामुळे आम्ही गावातून आलात.
आपल्याला माहितीच नाही.
आता तुम्ही सगळ्याच म्हणताय माहिती नाही, पण गावात तर पुतळा आलाय, कुणी ना कुणीतरी बसवला असेल.
मग त्याची चौकशी तुम्ही
पण आता गाव एक कडे, ही एक कडे, रोडला लांब आहे
त्याची चौकशी पोलीस लोकांना करा म्हणावं. गावात जाऊन शनी कोणी बसिला कोण नाही, त्याची चौकशी पोलीस लोकांनी करा.
माहिती नाही ना.
आम्ही काय करावं?
ते कवा बसलाय मन बी पाहिलेलं नाही ना.
हा, आम्हाला काहीच पता नाही.
आता कळालं म्हणून आलो आम्ही.
माहीत झालं म्हणून आम्ही आलात. भाकरी करता करता आलात आम्ही घरून स्वयंपाक करता करता.
हो ना,
पुतळ्यामुळं पुतळा उतरायलेत मग कळालं म्हणून. आमच्या गावाचा पुतळा आम्ही कसा नेऊ द्या? आता आमच्या गावाची काय शान जाईन? केकर जवळ कशाला राहीन?
आमच्या गावाला एक बी पुतळा नाही आणि आम्हाला हे पुतळा ठेवाच लागत नाही.
हा, गाव गाव पुतळे झालं तर आमच्या गावातला पुतळा उतरू उचलून न्यायचा म्हणलं काय तुम्हाला वाटायलाय का?
तुम्ही कुठं पांडुरंग उतराय जा बरं, मला उतरू देतात बाजूला.
हा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो मी का आम्ही गावकरी काढू देणार नाहीत अशा भावना या ठिकाणी महिलांच्या व्यक्त होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
हलणार नाही. आठ दिवस लेकरं बाळ घेऊन आम्ही बसले.
जर बघितलं तर भाजपाचे नेते बाळासाहेबजी जाधव सुद्धा म्हणजे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत. या सगळ्या गोष्टी आपण पाहतोय की अनेक गावातून अनेक भागातून या ठिकाणी नेते या ठिकाणी पोहोचत आहेत आणि काय भावना या ठिकाणी व्यक्त होत आहेत, कारण छत्रपती शिवरायांच्या विषयी अनेकांच्या मनामध्ये आदर आहे, प्रतिमा प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, आदरयुक्त प्रतिमा आहे. प्रत्येक पक्षाचे नेते सुद्धा या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी असेल किंवा इतर सर्वच पक्षाचे नेते सुद्धा इथे पोहोचत आहेत. आताचं अपडेट आपण लाईव्ह पाहतोय आणि नक्कीच तुम्हाला मी दाखवतोय गेटवरती केकर जवळ्यामधली ही दृश्य आहेत. सध्या आपण पाहतोय की लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरापर्यंत हे फुटेज पोहोचत आहे. केकरजवळा या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत. आता जर बघितलं तर पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आता मोठा वेगसुद्धा या ठिकाणी आलेला पाहायला मिळतोय. जर बघितलं तर अगोदर या ठिकाणी सर्व